Shree annapurna rasoi चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज मी बनवत आहे फ्राईड राईस. चला मग बघूया.
हा मी भात घेतलेला आहे. त्यासाठी पातीचा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता 5-6, हे कोथिंबीर, हे अद्रक लसूण मिरचीचा ठेचा, हे हळद, हा गरम मसाला, अंड 2 अंड फोडून घेतलेले आहेत आणि हा मीठ, हे चिली सॉस, हे शेजवान चटणी, एक डार्क सॉस, हा टोमॅटोचा सॉस.
शेजवान चटणी, डार्क सोया सॉस,
मी हा कढई गरम केलेला आहे, त्यात 2 चमचे तेल टाकले. आता मी अंड फोडून 2 घेतले आहे, त्यात थोडं मीठ टाकत आहे आणि थोडी हळद. आता हे चांगलं फेसून घेत आहे, चमच्याने काढत आहे. आता हा पोळा तयार होईल.
अंड्याचा पोळा रेडी झालेला आहे. आता मी तो काढून घेत आहे. हा बघा, अंड्याचा पोळा तयार. तेल टाकत आहोत. तेल टाकलेलं आहे. आपण आता त्यात उलपातीचा कांदा हा टाकत आहोत. उलपातीचा कांदा टाकलेला आहे. उलपातीचा कांदा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकत आहोत. कढीपत्ता नंतर आपण जे पेस्ट करून एक वाटून घेतलेला आहे अद्रक लसूण मिरची, ते आपण टाकत आहोत. आणि आपण आता त्यात हळद टाकत आहोत थोडीशी, थोडासा गरम मसाला, थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकत आहोत. जेवढं तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही मीठ टाकू शकता. आता हे सर्व आपण परतवून घेत आहोत. पण आपलं हे सर्व परतून झालेलं आहे. आपण आता त्यात टाकत आहोत सोया सॉस टाकत आहोत, थोडंसंच टाकत आहोत. मग नंतर त्यात रेड चिली सॉस टाकत आहोत, शेजवान चटणी टाकत आहोत, टॅमॅटो सॉस टाकत आहोत. हे सर्व परतवून घेत आहोत. आपलं हे मस्त असं परतवून झालेलं आहे. आपण त्यात आता भात टाकत आहोत.
आता मी हे सर्व परतवून घेतलेलं आहे. छान असा रेडी आहे आपला भात. आता त्यावर मी अंडा आपण जे बनवलेलं पोळा काढलेला तो मी ह्याच्यावर टाकत आहे. परत घेत आहे, सर्व एकजीव करत आहे. आता आपला भात रेडी झालेला आहे. आपण त्याच्यावर आता कोथिंबीर टाकत आहोत. हा आपला रेडी आहे फ्राईड राईसचा भात. छान असा दिसत आहे. आता मी हा ताटात काढून घेत आहे. बघा, असा आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. हे बघा, आपला फ्राईड राईस तयार आहे. सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.